छत्रपती शिवाजी महाराज की
महायुतीचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरे गटाला जोरदार धक्के देत असतानाच महाड विधानसभा मतदारसंघात देखील मंत्री भरतशेठ गोगावले यांचे ऑपरेशन टायगर सुरू असून त्या माध्यमातून शिवसेना पक्षात दिवसेंदिवस जोरदार इन्कमिंग होत आहे. याच अनुषंगाने महाड तालुक्यातील मुमुर्शी गावच्या ठाकरे गटाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी नुकताच मंत्री गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. मागील लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला अपेक्षित यश न मिळाल्याने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. महाड विधानसभेतून रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करून निवडून आलेले भरतशेठ गोगावले यांची राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. त्यांच्या या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी महाड तालुक्यातील मुरमुशी मुळगाव येथे ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये एकनाथ धोंडू पार्टे, मधुकर सहदेव पार्टे, किशोर सहदेव पार्टे, कृष्णा गोपाळ पार्टे, शांताराम भिकू पार्टे, संतोष नारायण पार्टे, पंढरीनाथ विष्णू पार्टे, मुरमुशी मुळगाव उबाठा शाखा प्रमुख हरिश्चंद्र भागोजी पार्टे, पांडुरंग पार्टे, सचिन पार्टे, सुरेश पार्टे, जयराम पार्टे, मालती पंढरीनाथ पार्टे, अंकिता सचिन पार्टे, सुरेखा सुरेश पार्टे, सविता आत्माराम पार्टे, सुजाता सूर्यकांत उतेकर यासह शेकडो ठाकरे गटाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांचा समावेश होता. या पक्षप्रवेश सोहळ्याला मंत्री भरतशेठ गोगावले यांसह शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, महिला आघाडी तालुका प्रमुख प्रतिभाताई पवार, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास उर्फ पप्प्या आंबवले, माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताठरे, माजी जिल्हा परिषद सदस्य निकिता ताठरे, माजी पंचायत समिती सभापती सीताराम कदम, विभाग प्रमुख संजय दळवे, उपविभाग प्रमुख संतोष पवार, विभाग प्रमुख अनंत सावंत, युवा नेते अक्षय उर्फ मुन्ना सकपाळ, संपर्क प्रमुख उस्मान महालदार इत्यादींसह पुणे, मुंबई, अंबरनाथ मंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या मुमुर्शी गावातील काही उबाठाची मंडळी हे गेले अनेक वर्ष आमच्या विरोधात इथं काम करत होते. ते त्यांच्या पक्षाचं काम करायचे, आमचे लोक आमच्या पक्षाचं काम करायचं. परंतु त्यांनी पाहिलं, त्यांचा पण होता की भरत शेठ परत चौथ्यांदा निवडून येऊ द्या, मंत्री होऊ द्या, मग आम्ही येऊ.
त्याप्रमाणे आज त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि जी त्यांची मनोकामना इच्छा आहे की गावातील काही रस्ते असतील, इतर काही विविध समस्या असतील, त्या परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी आज आम्ही या पांडुरंगाच्या मंदिरासमोर घेतोय आणि त्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या गावचा विकास रखडला होता बरेच वर्ष. आमचा गाव जवळजवळ भूतकाळामध्ये चालू लागला होता. पण याचा आम्ही सर्व मुमूर्षी ग्रामस्थ पुढे <clears throat> Mumbai Ambernath मंडळ यांनी सर्व एकत्र बसून विचार विनिमय केला आणि त्यातून जे मंथन निघालं त्यातून आम्ही ठरवलं की याच्या पुढे एक पक्ष, एक गाव, एक जूट या प्रयत्नाने आमची विकास कामं व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही शिवसेनेमध्ये गोगावले साहेबांच्या समक्ष प्रवेश केला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.